नमस्कार, मी श्रद्धा कांबळे. आपण पाहत आहात Global India twenty four news. Global India twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global India twenty four news आपल्या चॅनलमध्ये.
तीच भावना आम्हाला खूप महत्वाची आहे.
बोला.
तीच भावना आम्हाला खूप महत्वाची आहे की इथं गरबा खेळताना आम्हाला सुरक्षित वाटतं आणि लहान मुलाबाळांना आम्ही घेऊन येतो, त्यांची पण आम्हाला म्हणजे काळजी करण्याची गरज नाही. आम्ही बिन
सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्रीच्या व दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आदरणीय गणेश शेठ ढोणे हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर असा गरबारास या ठिकाणी आयोजित करत असतात. कल्याण पूर्वेतील भव्य दिव्य हा गरबारास या ठिकाणी आयोजित करत असतात आणि ह्या ठिकाणी सर्व देवी भक्त मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी उपस्थित असतात आणि सर्व सर्वांना काही ना काहीतरी ह्या ठिकाणी इथून भेटत असतं. या साहेबांचं दे गणेश शेठ ढोणे हे फक्त गरबा उत्सवच नव्हे तर अनेक प्रकारचे सामाजिक कार्य हे सतत राबवत असतात. उदाहरणार्थ आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर मुलांच्या शैक्षणिक कार्यक्रम असेल, त्यानंतर आधार कार्ड असतील, असे अनेक प्रकारचे उपक्रम हे सतत राबवत असतात. प्रत्येक समाजाच्या घटकापासून हे समाजाच्या घटकामध्ये सामील होत असतात. तर खरोखरच गणेश शेठ ढोणे हे अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करत असतात आणि समाज हा त्यांच्या हमेशा पाठीशी असतो.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. Global India twenty four news या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी श्रद्धा कांबळे, पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.